नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला मी या ठिकाणी छोट्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तरच तुम्हाला सर्व माहिती कळेल, ठीक आहे. आणि सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे बघा, हे शेतकऱ्यांसाठी व सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची माहिती असते. हे गोष्टी कोणीही फुकट देत नाही, ठीक आहे. फक्त तुम्ही एक सबस्क्राईब करा, तुम्हाला याची प्रत्येक माहिती मिळत जाणार आहे, ठीक आहे. आता आपण शेतकऱ्या छोट्या शेतकऱ्यांना आहे ना एक दिलासा मिळणार आहे मोठा, ठीक आहे. आता हे बघा, पन्नास हजार रुपये अनुदान नियमित कर्जदारांच्या खात्यामध्ये मिळणार आहे, ठीक आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना कोणत्या योजनेअंतर्गत आहे? महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहन लाभ योजना राज्यस्तरीय कार्यक्रम योजना निधी वितरित करण्याबाबत. हे बघा, दोन हजार बावीसच्या अंतरसंकल्पीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात जे शेतकरी नियमितपणे अल्पकालीन पीक कर्जाची परतफेड करतात त्यांना पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहन प्रोत्साहन लाभ देण्याची दोन हजार बावीस तेवीसच्या आर्थिक वर्षात अर्थसंकल्प तरतूद करण्याची घोषणा करण्यात आली होती. काय म्हटलं होतं हे बघा, ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणे परतफेड केली आहे व्यवस्थित, त्या शेतकऱ्यांना पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहन देण्याचा लाभ जी योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले क शेतकरी कर्जमुक्ती योजना. आता हे बघा, त्यानुसार ज्या शेतकऱ्यांना अल्पमुदतीच्या अल्पमुदतीच्या पीक कर्जाची पूर्ण परतफेड केली आहे त्यांना जास्त पन्नास हजार रुपये प्रोत्साहन प्रोत्साहनपर लाभ देण्याबाबत संदर्भ क्रमांक एक दिनांक एकोणावीस सात दोन हजार बावीस महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहन लाभ देण्याच्या योजनेचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे, ठीक आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे शेतकरी मित्रांनो, हे आता तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे. आता तुम्ही याची चौकशी करा शेतीवर जाऊन, ठीक आहे. कारण ते जर नसलं तर वेगळी गोष्ट आहे, परंतु ते जर असलं त्याच्यामध्ये तुमचाच फायदा शेतकरी मित्रांनो, आणि तुमचा फायदा म्हणजे माझा फायदा. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा आणि एक गोड कमेंट करा व तुमच्या मित्रा शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल, ठीक आहे. तर बघा, तुम्हाला सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. सध्या सहकार आयुक्त निबंधक यांच्या संदर्भात सहकारी संस्था दिनांक वीस बारा दोन हजार बावीसच्या पत्रानुसार उर्वरित रक्कम वितरित करण्याचा मुद्दा शासनाने वितरित केला होता, ठीक आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण महत्त्वाची माहिती बघितलेली आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारे छोट्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. या संदर्भात तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन चौकशी करू शकता. तलाठी, तहसीलदार, ग्रामसेवक यांच्याजवळ जाऊन माहिती घ्यायचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मेसेज आणि नो पोस्ट येत राहतात, त्याचा तुम्ही भरपूर फायदा करा शेतकरी मित्रांनो. हे चॅनल तुमच्याचसाठी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.